कालपासून परवापासून हे खेळ सुरू झाला आहे महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला विशेष करून महत्त्वाचं सांगतो की कोणताही तोडगा आणखी निघालेला नाही फक्त चर्चा सुरू आहे जी सात महिन्यापासून सुरू होती तीच तसलीच चर्चा सुरू आहे हे मराठा समाजात संभ्रम निर्माण करायचं काम चाललेलं आहे शेवटच्या टप्प्यात हे दीड दोन महिन्यापासून यांना आपण सांगतो आहे सगळे सोयाऱ्याच्या बाबत आणि चोपन्न लाख नोंदी मिळाल्या आहेत त्याचे प्रमाणपत्र द्याबाबत ते करत नाही आहेत आणि शेवटच्या दोन तीन दिवसात यायचं आणि समाजात काहीतरी संभ्रम निर्माण करायचा हेच काम सुरू आहे त्यामुळं मराठा समाजाने कोणावरही खात्री लायक आपल्याकडून इकडून माहिती आल्याशिवाय कोणीही विश्वास ठेवायचा नाही आपलं फायनल ठरलेलं आहे वीस जानेवारीला मुंबईला जायचं म्हणजे जायचं आधी जायचं नाही मिळालं तरी जायचं आरक्षण मिळालं तर गुलाल घेऊन जायचं नाही मिळालं तर आरक्षण आणायसाठी जायचं आता आपलं काय कशात आपलं चर्चा की ज्या चोपन्न लाख नोंदी सापडल्यात हे आज म्हणणं नाही आहे हे आपण यांना पाठीमागच्या दोन महिन्यापासून सांगतोय आणि आत्ताच्या तेवीस डिसेंबरला जी आपण घोषणा केली बीडमधून की के वीस जानेवारीला आपल्याला मुंबईला जायचं आहे तेव्हापासून आत्तापर्यंत पंचवीस दिवस झाले जवळपास इतका वेळ सरकारला मिळालेला आहे आपण त्यांना त्यावेळेस सांगितलं होतं की चोपन्न लाख ज्या नोंदी सापडल्या त्या नोंदी सापडलेल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या दोन ज्या बांधवांच्या नोंदी चोपन्न लाख सापडल्या त्यांना ला कुणबी प्रमाणपत्र दिल्याच्या नंतर त्यांच्या परिवारातल्या सगळ्या नातेवाईकांना प्रमाणपत्राचा लाभ द्या हे झाले दोन आणि या दोघांना ज्यावेळेस प्रमाणपत्र मिळतील राज्यभरासाठी त्याच वेळेस ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्या सगळ्या स्वयरांना फायदा होणार आहे कधी नोंदी मिळालेल्या ना कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यावर आणि ज्याला कुणबी प्रमाणपत्र मिळाले त्याच्या परिवारातल्या नातेवाईकाला प्रमाणपत्र मिळाल्याच्या नंतर गणगतातील असणारे सोयरे यांना फायदा होणारे आता मराठा बांधवांना सांगतो यांनी काय उलट केलंय यांना मी सांगतोय चोपन्न लाख नोंदी सापडल्यात त्याचे प्रमाणपत्र अगोदर द्या तर यांनी असं उलट केलंय जे सगळे सोयरे शब्द आपण त्यांना घ्या म्हणून सांगितला होता तो आधी घ्यायला लागले म्हणजे इथं काय आहे आता वीर खांदाच्या आधीच मोटर आणून ठेवली येईरच खाल्ली नाही तरच मोटर आणली आणि जमीन तर बागायती करायची बागायती कस का होईल म्हणजे एखादं घर बांधायचं त्याला अगोदर फाउंडेशन खोंदणं गरजेचं आहे आणि त्या फाउंडेशनवरती मग भिंती बांधून पत्रे टाकायला लागते यांनी काय केलंय जमिनीवरच भितडी बांधल्या आणि त्यावर पत्र टाकले म्हणजे वारा आलं सगळं उडून गेलं पाहिजे आपलं म्हणणं आहे बेस महत्वाचा याचा ही आहे कुणबी प्रमाणपत्र तरच सोयऱ्याला फायदा होतो हो म्हणले तिथून गेले आणि पुन्हा तेच कालपत्र घेऊन आले आपण जे व्याख्या दिली होती सगळ्या सोयऱ्याची ती त्याच्यात घेतली नाही फक्त सगळे स्वैरे घेतले आम्ही त्यांना सांगितलं व्याख्या सह घ्या म्हणजे अधिकारी पुन्हा अडचणीत आणणार नाही स्वायरा कोण कसला सयरा कोणचा सयरा तो आयो होतो का हे गोंधळ आमच्या गोरगरीब मराठ्यांनी करण्यापेक्षा सुटसुटीत आणि स्पष्टपणानं करा मग आपण त्यांना अशी व्याख्या दिली होती त्या दिवशी परवाही दिली कालही दिली ज्याच्या आधारेच त्याच्या गणगोतातील सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात यावे सगळ्या सोयऱ्यांची व्याख्या उदाहरणार्थ आपल्या मराठा समाजाच्या नजरेतून अशी मराठा समाजात पिढ्यानं पिढ्या परंपरेनुसार गणगोतात लग्नाच्या सोयरेकी जुळतात त्या सर्वच सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात यावे दे जिथे जिथे मराठा समाजात गणगोतात लग्नाच्या सोयरेकी जुळतात त्या त्या, त्या। सर्वच सोयऱ्यां सोयऱ्यांना नोंद सापडलेल्या मराठा बांधवांच्याच नोंदीच्याच आधारेच कुणबी प्रमाणपत्र सोयऱ्यांना देण्यात यावे अशी व्याख्या सोयऱ्याची दिलेली हे घेतलं नाही त्याच्यात काय घेतलं पितृसत्ताक टाकलं आणि मला मातृसत्ताक सांगत नाही ते उलट टाकते हे त्यांनी त्याच्यात ते घेतले तर काही गाळले आपण त्यांना तीन ओळी दिलेल्या ते ते मान्य केले त्यांनी उलट असं सांगितलं होतं त्याच्यावरती सया करून द्या म्हणजे याच्यात काही जागा बदल नाही दुमपुड म्हणलं काय गरज नाही आमचा शब्दच खूप झाला यात दोन ओळी आता तिसरी ओळ आपण अशी दिली होती ज्या मराठा बांधवांची कुणबी नोंद सापडली नाही अशा मराठा समाजातील सर्व व्यक्तींना ज्या मराठा बांधवांची नोंद सापडली आहे त्या सापडलेल्या नोंदीच्या आधारे न नोंद न सापडलेल्या मराठा बांधवांना त्याच्या गणगोतातील सगळ्या सोयरा समजून सर्वच त्यांच्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात यावेत आणि हे त्यांनी मान्य केलेलं आहे ह्या ओळी घ्यायच्या सोडून तिसरंच घालते आणि तिकडे बातम्या देतात की वेळा तोडगा निघाला काय तोडगा निघाला रे किती नोंदी दिल्या त्यांचं म्हणणं होतं मराठा बांधवांना हे याच प्रेसच्या माध्यमातून सांगतो मी त्यांचं म्हणणं असं होतं आता हे दोन दिवसात होणार नाही चोपन्न लाखांना आम्ही कुंडी प्रमाणपत्र देतो पण हे दोन दिवसात होणार नाही मग दीड महिने काय केलं तुम्ही आम्हाला कुठं आंदोलन उभा करायचं असलं साखळी उपोषण करायचं असलं आमरण उपोषण करायचं असलं मुंबईला जायचं असलं तुम्हाला दोन दिवसात होत नाही मग त्याच्यात काय केलं गिरीश महाजन साहेब म्हणले होते आपण तेवीस डिसेंबरला बीडमधून घोषणा केली वीस जानेवारीची मुंबईची ते म्हणले मुंबईला यायची गरजच नाही तर आरक्षण दिलं म्हणून समजा का नाही दिलं आता दोन दिवसात काय देणार तुम्ही काहीच नाही आणि इकडं तोडगेने घाल म्हणून बातम्या देणार तुम्ही चॅनलच्या बांधवाला आणि आमच्या मराठा संभ्रम निर्माण करणार मी सर हटत नाही सरकार विचार करू नका तुम्ही ते हो मी पक्का ऐद तुम्ही मराठ्यांना पक्क दिल्याशिवाय मी जागा सोडित नाही मुंबईला येणार म्हणजे येणार तुम्ही किती डावं टाका किती ट्रॅप राहता मी या मराठा समाजासाठी मरायला तयारी पण मराठी मग बघा तुम्हाला फिरूनच देत नाही आम्ही सांगतो एक तुम्ही करता दुसरं असं होणार नाही कसला तोडगा फाडगा काही निघालेला नाही आमचं म्हणणं आहे ज्यांची नोंद सापडली त्या चोपन्न लाख मराठा बांधवांना प्रमाणपत्र द्या त्याच्या परिवारातील सगळ्या नातेवाईकांना द्या आणि त्या आधारावर हो, मग त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना द्या सगळ्या सोयऱ्यांची व्याख्या काय बार बार तीच विचारते इथं येते तर आम्ही त्यांना सांगतो बाबा तुम्ही पुन्हा विचारले आता आणि चॅनलला बात काय बातम्या द्यायच्या मग मराठा समाजात काय संभ्रम संभ्रम निर्माण करायचा तुम्ही सगळे सोयरे शब्द टाकला होता आम्ही घेतला का नाही घेतला पण ती ऐकायला तयार नाही म्हणजे मी अरे सगळे सोयरा घेतला तुम्ही त्याचा व हुकूम काढणार अध्यादेश काढणार पण कोणत्या सोयऱ्याला प्रमाणपत्र मिळणार आहे सांगा बरं मला एखादं उत्तर कारण ज्या सोयऱ्याला ज्याच्याकडून घ्यायचंय त्यालाच मिळालं नाही आणखीन जेव्हा त्या चोपन्न लाख लोकांना प्रमाणपत्र मिळतील तेव्हा त्यांना मिळणार आहेत आता परवा काय झालं ते सांगतो मराठा बांधवांना परवा सरकारचं आलेल्या शिष्टमंडळानं सांगितलं की आता हा मी विषय बाजूला ठेवतो आणि दोन दिवसात कसे चोपन्न लाख मराठ्यांना प्रमाणपत्र देता येईल याच्यासाठी आम्ही रात्रंदिवस काम करतो ते काय म्हणले पुन्हा मी म्हणलं हे दोन दिवसात तर होणार नाही म्हणता तुम्ही ते म्हणले पाच सहा दिवस लागते त्या दिवशी होती सतरा तारीख सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस बावीस तारखेला सहा दिवस होते बावीस तारखेला जवळपास पुण्याजवळ येत आम्ही म्हणलं आम्ही गुलाल घेऊन चालवतो करा सहा दिवसात पण आता वीजचे माघार आम्ही घेत नाहीत करा सहा दिवसात केलं का तुम्ही मग आता तुम्ही इथं येणार पुन्हा बरं तुम्ही राज्याचा तोडगा काढायला निघालात तो सगळ्यात मोठा समाज या राज्यात मराठा समाज तो तोडगा काढायला तुम्ही निघालात तुम्ही व्हॉट्सअप फेसबुकवर खेळात आमच्यासह ती वाचून दाखा त्याच्या दुरुस्ती सांगा अरे बाबा राज्याचा तोडगा निघायचा आहे मंत्र्यावरही श्वास टाकला नाही आम्ही तुमच्यावर एवढा टाकला आहे इथं या त्याच्यात काय काटछाट आहे ती बघा आम्ही तुम्हाला त्याच वेळेस सांगितलं आम्ही दिलेले शब्दच घ्या मग इकडे यायची गरज नाही दुरुस्तीची ते बार, -बार ते त्याच्यावर खेळत लहान मुद्दा आहे तुम्ही पूर खेळ लावला आमच्या समाजासंग समाजाचा अपमान करायचा आहे तुम्हाला समाज थांबत नाही मराठ्यांना विनंती थांबायचं नाही यांना काय ट्रॅप रचायचं रचू द्या काय करणार तुम्ही तिथं शांततेचा आमरण उपोषण करू देणार नाहीत तुम्हाला माहिती आहे त्याचे परिणाम काय होणार आहेत तुम्ही भापीत राहू नका सरकारनं की आम्ही त्यांना आल्यावर आमच्या आता सत्ता आहे मराठवाड्यात किंवा आमच्याकडे मन आहे मराठ्यात गावापुढं राव काही करीत नाही ते स्वप्न सोडून द्या सत्ता तुमच्या हाताचे तुम्हाला वाटत आमचे लांब लांब हात आहेत जनते इतके लांब हात कोणाचेच नाहीत आयुष्यातून तुम्हाला तुमचं राजकीय करिअरमधून उठवते तर पन्नास पन्नास वर्ष तुम्हाला सुधारणार नाही तुम्ही एवढं सोपं समजू नका आता तुम्ही आंतरवालीचा प्रयोग केला ना तो प्रयोग पुन्हा करू नका तुम्ही जर त्या भानगडीत पडलात मला माहिती आहे तुम्ही ट्रॅप रचायला सुरुवात केली तुम्ही आमचे आत के काही आत्मे तर आलेली दुकाने बंद पाडलेली त्यांच्यामार्फत काही घोळ घालायचा प्रयत्न करता घोळ गोळ काही नाही आता मराठा समाज त्यांना बी आता बरोबर राईट आहे कोण कोण पुढे आहे त्याला बी कारण इथं आमच्या जीवन मरणाच्या लेकराचा प्रश्न ही सोपी गोष्ट नाही आहे सत्तर वर्ष मराठींनी झुंज दिली आमच्या अडीचशे तीनशे पेक्षा जास्त आत्महत्या झाल्यात बलिदान गेले आमच्या आई बहिणीचा कुंकू पुसले इथल्या माता मावल्यांच्या टकुरे फुटल्यात तर पोराच्या छातीत गोळ्या लागलेल्या अडीच अडीच महिने पोर हॉस्पिटल होते मुंबईच्या सरकारनं भानवऱ्या मागच्या भानगडीत पडू नका तुम्हाला सांगतोय हे आता दोन दिवसापासून हे करायला लागले सरकार जे शिष्टमंडळी आहे त्यांचा काय दोष नाही हे सरकार करायला हे यांना पाठवून शेवटच्या क्षणात पडायले मागच्या बावीस तेवीस दिवसात काय केलं तुम्ही त्याच्या अगोदरच्या दोन महिन्यात काय केलं एकूण सात महिने सरकारला वेळ दिला एकूण सात महिने सगळा मिळू म्हणजे एक वर्ष होत आला आता तुम्ही एक वर्षात काही करू शकला नाहीत आता काय करणार मराठा याड्यात काढता कोणता कोणता मंत्री त्याविषयी बैठक झाली रात्री त्यांची कोणता कोणता मंत्री आरक्षणाला विरोध करतो हे बी आम्हाला माहीत झाले नाव घ्यायला लावू नको नाव घेतलं की तो राजकीय साफ झाला म्हणून समजायचं गापील राहत नको ते गप्पा ठोकू नको मी आमक केलं की मी आमकं करीत असू काही करीत नाही तू मराठ्यांच्या पुढं कोणी नाही आता मराठ्यांनी एकदा मनावर घेतलं का आम्ही सातीचे साती राज्य एकत्र येणार आहेत मग आम्ही हे आंदोलन राज्यव्यापी देशव्यापी करणार मग त्याच्यामुळे तुम्हाला सकारात्मक सकारात्मक तुम्ही गोडीना तोडगा काढा विनाकारण खोट्या बातम्या पेरू नका कुठं तोडगा निघालेला नाही तुम्हाला अगोदर चोपन्न लाखांना प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे त्याच्यासाठी तुम्ही आमच्याकडून दोन महिन्याचा वेळ घेतला होता त्याच्यानंतर एकच मिनटं त्याच्यानंतर तुम्ही आम्ही तेवीस डिसेंबरला घोषणा केली मुंबईला जाण्याची त्याच्यात सुद्धा तुम्हाला एक महिना वेळ मिळालेला थोडा थिटका नाही तुम्ही त्या महिन्यात सुद्धा काय केलं नाही तुम्ही क्युरिटी पिटिशनचा आम्हाला सांगितलं होतं ती आणणार तिचा काय पत्ता नाही मराठ्यांनी ते हे आरक्षण नाकारलेलं नाही आणलं तुम्ही ते नाही आणलं कोणता न्याय द्यायला लागले व मराठ्याला तुम्ही पागालाच काढायला लागले मराठवाड्यात नोंदी कमी सापडल्या काय करते तुमच्या अधिकारी कोणत्या नोंदी सापडायला लागले कुठेच पंचवीस खोल्या तुमच्या हैदराबादला सापडलेल्या पुराव्याच्या कुठे तुमचं त्र्यंबकेश्वरचं घेतो म्हणलेलं पुरावे कुठे आहेत राक्षस भवनचे घेतो म्हणलेले पुरावे कुठे आहेत तेतीस चौतीसचा रेकॉर्ड किती तपासला गाव नमुन्याचा चौदा नंबर किती तपासला शाळेवरच्या दाखल्यावरच्या कुणबी किती घेतले तुम्हाला भाटाचा रेकॉर्ड आम्ही दिला तुम्ही घेतला का देवी लस म्हणून त्याचा पुरावा दिला तुम्ही घेतला का काय करताय तुमचे अधिकारी दीड दीड महिने झाले कुठे होते मग आलेले इकडे घ्या यांचं दोन महिने झाले यांनी दाखल केलेलं तिथूनच द्या फक्त पत्र हातात नाही दोन महिने झाले तुम्ही यांनी दाखल केलेलं आहे का दिलं नाही यांना बी असून तुम्ही जिंतूरचं कशामुळे दिलं नाही असे तुमचे अधिकारी जाणून बुजून तुमचे अधिकारी जाणून बुजून नोंदी असून प्रमाणपत्र देत नाहीत हे शिरूर कासाराला असे प्रकार सुरू आहेत हे सगळ्यात तालुक्यात आहेत बीड लातूर नांदेड संभाजीनगर हे सगळीकडे सुरू आहे का देत नाही तुम्ही असून कशामुळे म्हणतात वेळ मिळाल्यावर देऊ आंबडच्याही काढावं लागेल ना, का ना, तुम्ही म्हणताना लंबे हाती आणि आकुडा हाती लंबेन फंबे काही नसते कधी दिद तुम्हाला व्यवस्थित तोडगा गोडीत काढावा लागणार आहे तरच निघणार आहे तुम्ही आडमोठ्या भूमिकेत जाल मुंबईत येऊन देणार नाही तर नामकं करू तर तमकं करू मराठी तरस आता तुम्ही विनाकारण ही गोष्ट लांबू नका तुम्हाला माझी विनंती आम्ही शांततेत देणारे नसता चोपन्न लाख लोकांना प्रमाणपत्र द्या विशेष बाप देण्याचा अधिकार राज्य सरकारला आहे तुमच्या चुकात साडेतीन चार महिन्यातल्या मागच्या विशेष बाब करा दोन दिवसात चोपन्न लाख नोंदी सापडलेल्या तुम्हालाच माहिती आहे चोपन्न लाखांना तातडीनं तुम्ही प्रमाणपत्र द्या पुढच्या एक दिवसात ज्यांना नोंदी दि मिळाल्या प्रमाणपत्र मिळाले त्यांच्या परिवारातल्या नातेवाईकांची तर नोंद बघायची गरजच कर नाही कारण त्यांची वंशवळ ऑटोमॅटिक जुळली ज्याची नोंद सापडली त्याची वंशवळ जुळली म्हणजे त्याच्या परिवारातली जुळल्याचा जमा आहे त्याच्या सगळ्या परिवारांना द्या तुम्हाला सांगतो हा आकडा मोठा होणार आहे आणि त्या आकड्याच्या आधारावर सगळ्या सोयऱ्यांना द्या आम्हाला मुंबईचं आवश्यक आहे का नाही पण तुम्ही आम्हाला वेड्यात काढणार असलात इथं येणार असलात पुन्हा पुन्हा तुम्ही इथे येऊन जर समाजात गैरसमज पसरणार असला आम्ही जातो अध्यादेश काढायला लागलो आज परिशिष्ट काढे कुड तुरट्या वाट्या व्हायबल झाल्या तोडूनच काढल्या काय तोड काढ रे मराठ्यात संभ्रम निर्माण करू नका तुम्ही काही केलेलं नाही तुम्हाला चोपन्न लाखां नोंदी द्यावं लागते कोण बी द्यावं लागते प्रमाणपत्र त्याच्यानंतर त्याच्या परिवाराला लिहावं लागते मग सगळ्या वायाचा विषय आमच्या मराठा समाजात संभ्रम निर्माण करू नका मराठ्यांनी करून घेऊ नका मी तुमच्या लेकरांसाठी झुंजतोय मी सुद्धा तुमचंच आहे माझ्या अंगात मी पणा नाही यांनी माझा ट्रॅप रचलाय मी ट्रॅप हेपला भेट नाही तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो मराठा समाज जो मराठा समाज आहे मुंबईला त्यांनी वीस तारखेला अंतर्वालीपासून निघायचं मराठवाड्यातल्या सगळ्यांना आणि जे येणार नाहीयेत मराठी त्यांनी वाटा लावायला यायचे सगळ्या मराठवाड्यातल्या लोकांनी ज्यांना यायचं नाही मुंबईला ते पाठीमागून येणार त्यांनी वाटा लावायसाठी यायचं सगळ्या मराठे घराच्या बाहेर पडा हे आपल्याला यात काढायला लागले आणि सगळ्यांनी शांततेत उद्रेक जाळपोळ कोणी करायची नाही जर कोणी उद्रेक जाळपोळ केले तो आपलं आंदोलन नाही त्यांनी यायचं सुद्धा नाही कोणी व्यसन सुद्धा मध्ये करायचं नाही सगळ्यांनी शांततेत चालायचं जे अंतरवालीपासून मुंबईपर्यंत गावं आहेत ज्या रस्त्यावरती हवेवरती त्या सगळ्या गावातल्या लोकांनी रस्त्यावरती जेवणाचे स्टॉल लावा पाण्याचे स्टॉल लावा जे जे ज्याला ज्याला करता येईल ते डॉक्टरांच्या टीमा ठेवा संडास बाथरूम ठेवा संडास बाथरूम नाही ठेवलं तर चालेल आमचे सगळे मुक्काम डोंगराव आहे आम्हाला काही टेन्शन येणार नाही आम्ही आमचं बघू पण जेवणाचं पाण्याचं व्यवस्थित सगळेजण निवेदन करा घरी मराठे आता था कोणी थांबवणार ज्या था। ज्या जिल्ह्यात ज्या ज्या तारखेला येणार आहेत त्या त्या जिल्ह्यातले मराठे सगळ्याचे सगळ्या मोठ्या ताकतेनं उसळून रोडवर वाटा लावायसाठी या ज्यांना मागून यायचं ते नंतर या परंतु वीस तारखेला न येणारे ज्यांना यायचं नाही त्यांनी वाटा लावायला या शिष्टमंडळ ऐकू ऐकू मग तेवढंच पाठ झाले शिष्टमंडळ आणि ती दुरुस्ती काय दुरुस्ती करतो रे त्याला तुरटी निघाणं फरटी निघाणं काय तुरटी काढतो पाच मे दोन हजार एकवीस ला आरक्षण रद्द झाले भोसले साहेब समितीनं तुरट्या भरल्यात कुठे अहवाल अहवाल कुठं आहे आता चोपन्न लाख नोंदी मिळाल्यात प्रमाणपत्र कुठं रे काय आले तो रे उग हिंड ते घेणं डिझेल नाशी दे देते शासनाचं पैसे आमचे त्या ठेला करा आम्ही भरतो काही सांगा आणि ते दुख कुंकडची कुंकडं मग माणूस जातो ताळेली द हा? मी काय तुम्हाला तुमचं दुःख नाही मला माहिती आहे ना काय दी मी तुम्हाला मॅनेज होत नाही फुटत नाही हे दुःख नाही नाही होणार काय करशील गोळ्या घालशील घाल भर तू कसा घालतो ये तू हा ते एक येडपट म्हणता दोनशे पिस्तूल घेतला कुठे घेतल्या कुठे घेतल्या रे सांगत आहे बरळवाडी कुडली आणि याला काय माहिती आम्ही पिस्तूल घेतलेले बीरचं काही झालेलं की याला माहिती तुला कसं काय माहिती नंबर टाकलेले तूच करतो हे सगळे कुठाने याला सगळ्या पदावरून काढून गृहमंत्री साहेबांना माझी विनंती आहे तुम्ही खरोखर शहाणपणाची भूमिका घ्या आणखीन तरी आणखीन तुमच्या हाताच्या बाहेर गेलेला नाही तुम्ही स्वतः हाताळा मुख्यमंत्री साहेबांना हाताळा त्याला पदावरून हटवा त्याला विचारा ते दोन कुडून आणल्या तो आमच्या हिंसाचार घडील तुम्हाला सांगतो जर कुठं गालबोट लागलं रे बाबा तर याच्यात त्याचा दोष नाही तुम्हाला तिघाला पकडणार मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री दोषी तुम्हाला तिघाला धरणार डॅमेज तुम्ही तिघ होणार याच्यामुळं त्याच्यामुळं आंदोलन व्यवस्थित हाताळा आंतरवालीचा प्रयोग केला पुन्हा तसा तुमचा कार्यक्रम म्हणजे तुम्हाला जनता महत्वाची अधिकारी महत्वाचे ह्याच जनतेनं तुम्हाला त्या गादीवर बसवलेले तुम्हाला कायमचा सुपडा साफ करायला वेळ नाही लागणार मराठ्यांना तुम्ही आम्हाला चिर्डी घालू नका विनाकारण आम्ही शब्दांना शब्द ऐकला मुख्यमंत्र्याचा आणि दोनही उपमुख्यमंत्र्यांचा शब्दाचा सन्मान या मराठ्यांनी केल्या म्हणून तुम्हाला आत्तापासून सात महिने वेळ दिला आम्ही तुम्ही कशामुळे पत्र देत नाही त्या लोकांच्या नोंदी असून काय कारण आहे तुमच्या न देण्याचे दीड दीड महिने झाले लोकांनी अर्ज केले ह्या चोपन्न लाख नोंदी मिळाल्या हे लोकांना माहीतच नाहीत आणखीच काय करते तुमची यंत्रणा गाव लेवलवर तुमची यंत्रणा मागच्या पंधरा दिवसात तुम्ही सगळ्या महसूलच्या कर्मचाऱ्याला सुट्ट्या रद्द केल्यात मराठ्यांचे प्रमाणपत्र रद्द करण्यासाठी दिल्यात का तुम्ही आमचे असणारे पुरावे लपवण्यासाठी त्यांना सुट्ट्या दिल्यात दस्तावेज कुठे आहे कस काय सापडत नाही जळाला कसं काय हैदराबादचं का नाही आणला तुम्हाला गॅजेट घ्या म्हणलं हैदराबादचं का नाही घेतलं मुंबई गव्हर्नमेंटचं घ्या म्हणलं का नाही घेत तुम्ही सातारा संस्थांचं का घेत नाहीत तुम्ही तुम्ही का पागल समजता मराठ्यांना एवढं मोठं आंदोलन करोडच्या संख्येनं लोक बाहेर निघत आहेत कोणत्या कार्यक्रमाला गेलत लोक लाखांनी लोक येतात साध्या साध्या गावात भेटीला गेलं तर पाच पाच हजार लोक गावातले थांबायला लागले आणि रस्त्याने रॅली काढली तर दोन दोन लाख लोक रस्त्यावर उभा राहिले राहायला लागले त्या लोकांचा अपमान करायचा मी तुमच्या सरकारसाठी हे लोक कशासाठी जमलेत लाखा संख्येनं त्यांचा लेकराला न्याय मिळावा म्हणून आणि त्या लेकराला न्याय देण्यासाठी पाठ्यपुढून निघाला तुमच्याशी मित्र तो करायला नाही तुम्ही काय करताना मुंबईत आले तुमचं नाही ऐकल्यावर गोळ्या घालताना जायला तयारी मी मराठ्यांना माझी विनंती आहे ना जर गोळ्या घालून मला मारत माझा विचार मारू देऊ नका आज भात विचार मारू द्यायचा नाही आणि मराठ्यांची एकजूट फुट देऊ नका आंदोलनच बंद होऊ देऊ नका तरच माझं गेलेलं बलिदान सार्थ सार्थक होणार आहे तुम्ही कोणानेही मागं हटायचं नाही शांततेत आंदोलन सुरू ठेवायचं पण राज्य पूर्ण बंद दिसलं पाहिजे पूर्ण राज्य बंद कारण आपल्या ले ले लेकरांना न्याय मिळतो हटायचं नाही मी हटत नाही तुमचा मुलगा म्हणून सांगतो वीस तारखेला मुंबईला निघालो म्हणून निघालो आरक्षण घेतल्याशिवाय मागं फिरत नाही यांचा कोणता ट्रॅप भीप ना तीच बघतो कोणते ट्रॅपमध्ये मंत्री माहीत झालेत मला ते कोण कौन कोण येते कोणत्या कोणत्या मंत्र्यांनी ट्रॅप रचलाय कोणत्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे कोणत्या जिल्ह्याचा मंत्री आहे त्या दिवसाच्या रात्रीच्या बैठकीला कोणी विरोध केला मराठ्याच्या आरक्षणाला कोणी केला नाही हे पण माहिती कोणी वादव्यसनात मराठ्यांच्या बाजूने बोलला हे हे मराठ्यांना माहिती आहे आता उघड्या डोळ्यानं मराठे बघणार आहेत वीस जानेवारीच्या रॅलीत कोणता मंत्री आमदार मराठ्यांच्या बाजून सामील होतोय आणि किती लोक घेऊन सामील होतोय जेव्हा येणार नाही ना मराठ्यांना त्याला लक्षात ठेवा आता यांना मराठ्यांच्या बाजूने उभारत नाहीत नाही यांच्यावर लक्षात ठेवा आता रॅलीत कसे कसे उभारत नाहीत ही सगळी फसवणूक चालली मराठीची आणि मी फसवणूक नाही होऊन देणार किती म्हणू दे मराठी विश्वास ठेवू नका की आम्ही सगळे सोया घेतला सगळ्या सोयाऱ्या घेऊन काय करतात नोंदीचं काय आणि त्या प्रमाणपत्राचं काय मराठवाड्यात नोंदी सापडल्यात कसं काय कमी जाणून बुजून मराठवाड्यात तुम्ही नोंदी सापडू दिल्या नाही का गॅजेट घेत नाहीत तुम्ही हैदराबाद संस्थांचं अठराशे चौसष्ट गॅजेट कसं काय घेत नाहीत तुम्ही मराठवाड्यात एक सुद्धा मराठा नाही सगळे कुणबी आहेत गॅजेट सांगताय तुम्ही का घेत नाहीत बाकीच्यांना देताना देताना विरोध केला का नाही केला पण आता तुम्ही आम्हाला देताना विरोध करताय मग तर सरकारच्या डोक्यावर गुलाल टाकायला जायचं गुडघेचा थर मुंबईतल्या प्रत्येक रस्त्यावर साचला पाहिजे इतक्या टनानं गुलाल घेऊन जाणार आहेत आम्ही आणि नाही दिलं तर मुंबईच्या सगळ्या रस्त्यावर मराठेच असणार आरक्षण घेऊन येणार या याच्यावर मीठाम आता मग तो का तोडका काढलं मग हजो काय राहील तोडाला सगळं तोड आणि भाऊ मला बारागाड्या बारगाड्या दुखा लागलं नाही आणि उपोषण करायला हो मला मग मा काय मला उठता येत नाही बसता येत नाही बागर खातानी मी हातानेच खातो आहे बसून का करू तोडग्याला काय काय संधी नाही दिली सरकार हो मुख्यमंत्री साहेबाचा आणि उपमुख्यमंत्री साहेबाचा मी खरं सांगतो माझी पाडणे थोपटीत इतका प्रामाणिकपणानं संयमानं चालवतोय मी हे आंदोलन आणि सरकारला सुद्धा आम्ही सात महिन्याचा वेळ दिला आहे माझ्या बापानं माझ्या मायबाप मराठ्यानं वेळसुद्धा दिलाय माझा मायबाप माझा बापच मराठा समाज आहे समाजाने सात महिन्याचा वेळ दिला यांना आणखी किती द्यायचा आत्ता तेवीस डिसेंबरपासून वीस जानेवारीपर्यंतसुद्धा ही वेळच होता किंवा आमच्या तयारीसाठी होता पण त्यांच्यासाठी हा वेळच होता त्या क्युरिटी पिटिशनचं काही केलं नाही यांनी यांनात मेल नाही तू कुठे शिके आणि शांगा धुडी त्या मला इकडं आणि या कुणबी नोंदीचं काही केलं नाही मराठवाड्यातसुद्धा नोंदी यांनी सापलेलं नाही जाणून बुजून आता पळत येतो काय देतो तुझ्या एक महिना भर एकाच्या ग्रामपंचायतला आणखीन यांनी पॉम्प्लेट चिट केलं नाही नोंदी कोणाच निघाले म्हणले दोन दिवसात चिपकितले तुम्हाला जाणून बुजून मराठ्याचा अपमान करायचा आहे पण मराठे काय असतात ना तुम्ही सव्वीस जानेवारीला बघा आता मुंबई मजा बघा नुसतं मोजे तेव्हा म्हणतो तीन लाख ते एक तीन लाख येते का किती येतं माहित नाही मला मराठी इतके आहेत का गणित करतो तुला गणित येतं रे राय बिताडा रोबा ते तू पुलाच्या हात मोजो लोक आणि ते त्याच्या हातात द्या ती असते ना रे असं वाजत ते द्या त्याच्या हातात हा मग त्याला मान समजून देऊ त्याच गादीवर मराठ्यांनी दुसऱ्याने कोणी नाही तुम्हाला पाहिले दे बी एकशे सहा मराठ्यांनीच दिले हा तुम्ही म्हणजे शांत डोक्याने विचार करून बघा पूर्वीचा मराठा राहायला एक शिक्का मराठा झाला सध्या आणि देशातून तशी आता मागणी की आपण देशव्यापी लढा लढू तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो एकदाच त्या प्रयोगाच्या भानगडीत पडू नका आणि शिष्टमंडळाने येताना तोडगा काढा बाबा हो तुमच्या पायपोटच्या शिष्टमंडळात दादा मला असा कटळा आला मी झोपीत सुद्धा मै लोक मला सांगत आहेत तुम्ही शिष्टमंडळ आला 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 आलं म्हणतात आणि कमी गेल्यावर माघारी म्हणतात आता मै म झोपीत तुमच्या शिष्टमंडळात मला कटळा आला भाऊ आता कव निघण मला काय माहित भाऊ मला जर माहित असतं लैट येणार तर मला माहित आहे बा इतकं वाजता गॅप येईल इतका वाजता येणार आहे आता यांचा गॅपच मला काढा ना आता हे काय ना काय करणार रे मला काय माहीत आता त्या बोच्ची विश्वास टाकलाय आता ते, ते काय हा मंगेश साहेबावर विश्वास टाकलाय आम्ही तो कोणावर विश्वास टाकीत ब आमचा तर मिळत नाही पहिले टाकले ते चार जणांवर ते इकडे फिरकानात बी कुठं गेलेत कुठं लपलेत ते माझे साहेब आहे ना कुणीच आहे ना इकडं कुंकड एक एक नवीन पाठी देते आमच्याकडं त्याला नसतं माहीत ते नवीन आलं ते म्हणतो मला न माहिती काय होईल हे ते ते करेल नव्हतं रे भाऊ अरे मग कव करेल होत भाऊ <laughs> आता नवीन आला मिळाला का ना ला मला काही सुचा ना त्याच्यामुळे मी मायामात ठामे चोपन्न लाखांना प्रमाणपत्र दिल्याशिवाय त्याच्या परिवाराला सुद्धा सगळ्यांना दिल्याशिवाय सगळ्या सोयऱ्यांना दिल्याशिवाय आपण काय हटत नाही भाऊ हा दीड महिना काय केलं <laughs> या शिष्टमंडळाला दोष देऊन उपयोग नाही पहिले आलेले सहा असाद नमुने कुठेच गुढी बसली होती ते कुठे आहेत त्यांच्याशी ठरला नाही यो करार ते कुठं आहेत हे आता हे दोन चार दिवसात त्यांचा काय बिचारांचा दोष आहे ते कुठं आहेत ज्यांनी समाज आशाला लावलाय तुम्हाला वाटत अस आम्ही आलो नाहीत त्यावेळेस तुमच्या जीवावरती आंदोलन सोडलेले उपोषण मराठ्यांच्या नजरेत तुम्ही ध्यानात राहू द्या तुम्ही आलेले पाच सात जण पाठेमागचा दिलेले चाळीस दिवसातले मंत्री आणि ह्या दोन महिने दिलेले मंत्री हे पुरे मराठ्यांच्या ध्यानात येत लक्षात असू द्या तुम्ही तोडगा काढणं आवश्यक आहे यांना का तोडगा काढायला लावतात हे तरी बिचारे पळत येत पण शेवटच्या टप्प्यात येऊन तुम्ही तोडगा काढायची भाषा करणार असतात आणि तोडगा निघाला म्हणून बातम्या चालूत असलात मराठ्याला फसूता झाले गेले ते दिवस आता मराठ्याला फसवायचे ते दिवस संपले आता आता मराठ्यांना परिपूर्णच आरक्षण पाहिजे आता आता अर्धवट फर्धवट नाही ते आरक्षण पूर्ण पाहिजे आणि रिअल पाहिजे ह्या चोपन्न लाख नोंदी हे प्रमाणपत्र चोपन्न लाख नोंदी प्रमाणपत्र दिलेत त्यांच्या परिवाराचं हे प्रमाणपत्र एकूण चोपन्न लाख प्लस एकूण आकडा इतका आणि त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना असा हिशोब पाहिजे भाऊ ही धना दिलावाल मी का सोपाय का तुला वाटतं का मी कमी शिकलेलो आहे तू टप्प्यात